ही व ही वंदना चव्हाण आहे, ही आमची फुलारे फुलबाई आणि इकडली आमची विद्यताई आणि आमच्या सोळंकी मॅडम. सकाळी सकाळी मस्त शेतामध्ये या जेवण करायला. काहीच कळत नाही.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी एवढ्या लवकर का उठले तर आज जायचे बंदोबस्तला, तर त्याच्यासाठी लवकर उठून तयारी तर केलीच पाहिजे. पाहू शकता आता एवढ्या लवकर काय करायचं स्वयंपाक, तर हे तांदूळ काढले आणि खिचडी लवकर खिचडी करणार आणि लवकर जायचे. त्या अनुषंगाने लगातार तीन दिवस बंदोबस्त आहे, तर धावपळ तर होणारच आहे, पण त्या धावपळीमधून घरची लेकरांची पण काळजी घेतलीच पाहिजे. आज सोनी मामी आणि नानू मामा नसल्यामुळे ते येणार आहेत, पण तोपर्यंत मला पण सोबत डब्बा घेऊन जावा लागेल आणि घरी लेकरांना आणि साहेबांना पण काहीतरी करून ठेवावं लागेल. त्यासाठी खिचडी करते, कारण की मला सात वाजताच बंदोबस्तला जायचे लवकर, तर त्या अनुषंगाने <laughs> खिचडी करते मी. चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आता धावपळ ही अशीच होणार इलेक्शन होईपर्यंत. आर्या शौर्या आणि साहेब मस्त गाढ झोपलेले आहेत, कारण की साहेबांची रात्री नाईट होती आणि लेकरं पण एवढे लवकर काही उठणार नाहीत शाळाला सुट्ट्या लागल्यामुळं. आता गडबड घाई फक्त माझीच आवरण्याची. माझी धावपळ ही अशीच होणार आहे. घर स्वच्छ झाडून वगैरे काढलं, आज फरशी वगैरे काही पुसणार नाही, कारण की बराचसा वेळ होईल. तर तुम्ही आजचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. म्हणजे आजचा ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग नाही तर तीन दिवसाचा माझी धावपळ आहे, म्हणजे घरी किती वेळ होते मी आणि ड्युटीला किती वेळ आहे. तर तुम्ही आजचा ब्लॉग बिलकुल मिस करू नका, कारण की प्रत्येक पोलिसांची जी अवस्था माझी आहे ती प्रत्येक कर्मचाऱ्याची आहे आणि अधिकाऱ्यांची पण आहे म्हणावं लागेल, कारण की खूप उन्हाचा एवढा कहर आहे आणि त्यामध्ये अशी ड्युटी करायची, त्यातले त्यात आमचे ब्लॅक शूज असतात, तर ते ब्लॅक शूज म्हणजे खूप तापतात उन्हाने आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये जास्तच हीट होतं आणि मला ऊन पण लागलेलं आहे, खूप अवस्था बेकार होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
दुपारी ज्ञानू मामा, मामी आणि पवन लहान म्हणजे मधल्या भावाचा मुलगा आला. तर शौर्या किती खुश झाली पहा. आणि ते खुश झाले आणि मी दुपारी जेवण करण्यासाठी आलते आणि दुपारी जेवण वगैरे करून आता मी परत निघाले बंदोबस्तला. आणि आताचा माझा बंदोबस्त हा तीन दिवसाचा बंदोबस्त आहे, मोदीचा बंदोबस्त. परभणीला आपल्या मोदी आले होते, तर त्यासाठी एवढ्या उन्हामध्ये बघा स्कार्फ वगैरे बांधून रेल्वेची वाट पाहते, कारण की रेल्वे स्टेशनवर आलेले. आता रेल्वे येणार आणि आम्ही परभणीला निघणार. तर माझी मैत्रीण पण एक सोबत होती, सोनाली म्हणून. हे बघा रेल्वेमध्ये बसलेलो आहोत आणि बंदोबस्ताच्या ठिकाणी जायची घाई गडबड. आणि हे रेल्वेतून उतरलोत परभणीला. आणि ऊन एवढं होतं भयानक आणि एवढ्या उन्हामध्ये आता जायचं जोक नाही, पण ड्युटी आहे, कर्तव्य आहे, ते तर करावंच लागणार आणि कर्तव्य कोणाला चुकणार नाही असं म्हणायचं आणि निघायचं. रेल्वे स्टेशनमधून उतरून लगेचच ॲटो पकडला आणि ॲटो पकडून आमचा बंदोबस्त ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त वाटपच्या ठिकाणी गेलो. आणि तिथं पूर्ण शेतच होतं, एक गोडाऊन होतं आणि त्या गोडाऊनमध्ये आमची फॉलिंग झालती आणि आजूबाजूला आवळ्याचे शेतं होते. तर त्या आवळ्याच्या शेतामध्ये थोडे आवळे खाल्ले आणि मैत्रिणीसोबत म्हणतात ते खूप दिवसांनी म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथं आलेले, पूर्ण सोळाशे कर्मचाऱ्याचा बंदोबस्त आमचा मोदीजीचा. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक जणीला प्रत्येक वेगवेगळं पोलीस स्टेशन असते आणि या ठिकाणी सर्वांची भेट झाली. म्हणजे एक तर एक लेकरांना सोडून यायचं वाईट पण वाटतंय आणि मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी आणि भेटी होतात, त्यासाठी ते चांगलं पण आहे. आणि बघा मैत्रिणी आम्ही आवळे खाल्ले पण आणि दुसऱ्या मैत्रिणीसाठी घेतले पण. ही माझी मैत्रीण माया, आम्ही दोघी एकाच पोलीस स्टेशनला असतो. ही परभणीलाच राहते आणि ही तिथल्या तिथं बंदोबस्तला आलेली. आणि अशीच आमची हसी मजाक वगैरे चालले. आणि म्हणे म्हणजे बंदोबस्त असला म्हणजे ताण असतो, पण कशी आनंदात ड्युटी करायची ती आमच्याकडून शिकायला हवं. कारण की आता बरेचसे कर्मचारी बघा साईडला पाठीमागे म्हणजे बसलेले येतं आणि कारण की ऊनच एवढं होतं, झाडाची सावली घेऊन प्रत्येकजण बसलेलं. आणि या आमच्या बॅचमेट बिंडेताई, वंदना फुलारे आणि सोळंकेताई.
तर म्हणजे खूप दिवसाच्या नंतर भेटण्याचा आनंद आणि त्यातले त्यात सर्वजणी आपले व्हिडिओ पाहतात तर तो आनंद वेगळाच. त्याच्यानंतर रात्र झाली आणि रात्रीच्याला परत आम्ही घरी निघालो ट्रेननी आणि उशीर झाला मला रात्री, नाही नाही म्हटलं तरी नऊ वाजले. साहेब घ्यायला आलते. आर्या शौर्या जेवण करून झोपल्या होत्या आणि सकाळी पण त्या उठायच्या अगोदरच मी त्यांना बाय पिल्लू म्हणून परत दुसऱ्या दिवशीच्या बंदोबस्तला निघाले. म्हणजे लेकराची भेट बघा पाच मिनिट पण नाही. आणि सकाळी थोडा उशीर झालता मला, ट्रेन माझी जाणारच, पण साहेबांनी मला टायमिंगवर नेऊन सोडलं आणि सकाळच्या ट्रेनने आम्ही परत परभणीला आलो आणि परभणीला मस्त डब्बा वगैरे घेऊन गेलेलो आणि तिथं एका शेतामध्ये छान जेवण केलं. मैत्रिणींनी पण डब्बा आणला होता, दोघींचा डब्बा मिळून छान जेवण केलं. आणि हे पहा बाजूला बी कर्मचारी बसलेले तर, कारण की सकाळी सहाला सातला घरातून निघायचं आणि अशा शेतामध्ये कोण जेवायला देईल बाबा. आणि सभेच्या ठिकाणी परत जेवण वगैरे करून गेलो आणि सभेला वेळ होता खूप. पाहू शकता सभेचं ठिकाण, खूप चेअर आणि जिकडं तिकडं अगोदर पोलीसच दिसत होते. आणि काहीच वेळात मंडपात म्हणजे गर्दी झालेली आहे आणि ज्यांची आतुरतेने सर्व वाट पाहत होतात ते मोदीजी पहा स्टेजवर आलेले इथं. आणि मोदीजी मोदीजीला आम्ही परत संध्याकाळी बंदोबस्त संपल्याच्या नंतर घरी निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या ब्लो ब्लॉगमध्ये आणि पुढची ब्लॉग पण असाच धावपळीचा असेल. बाय.